पण पाहताय महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज विरुद्ध जागृत चोपडा कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक विभागात दुसरा तर जळगाव जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीला कैलासवासी वसंतराव दादा पाटील स्मृती पुरस्कारानं सन्मानित जळगाव जिल्ह्यातील चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीला महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघाचे संस्थापक कैलासवासी वसंतराव दादा पाटील स्मृती पुरस्कार जाहीर करण्यात आला या पुरस्कारानं चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीला नाशिक विभागात द्वितीय क्रमांक तर जळगाव जिल्ह्यात प्रथम क्रमांक आल्यानं त्यांना सन्मानित करण्यात आले चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना व आधुनिक विविध उपक्रम सुविधा देण्यासाठी आमदार चंद्रकांत सोनवणे माजी आमदार लताताई सोनवणे यांचं मार्गदर्शन मिळत असल्यानं आम्ही या पुरस्काराचे मानकरी ठरलो हो। आहोत येणाऱ्या काळामध्ये नाशिक विभागातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात चोपडा बाजार समिती प्रथम क्रमांक मिळेल यासाठी आमदार चंद्रकांत सोनवणे व माजी आमदार लताताई सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व संचालक मंडळ प्रयत्न करणार असल्याचं कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीला

आणि जिल्ह्यात प्रथम आलेले तर याचं श्रेय आणि या यासाठी या आपण कुठले कुठले उपक्रम राबवले काल महाराष्ट्र राज्य संघाची वार्षिक सभा छप्पन्नमध्ये मध्ये महाराष्ट्र राज्याच्या तीनशे पाच बाजार समितींपैकी त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल काही विभागाविभागामधनं पुरस्कार जाहीर केले त्यातून आपल्या बाजार चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीला नाशिक विभागात त्रेपन्न बाजार समितीपैकी द्वितीय क्रमांक पटकवला आणि जळगाव जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकवला हे पुरस्कार वितरणावेळी आम्ही सर्वश्रेय आमचे नेते आदरणीय प्राध्यापक चंद्रकांत बळीराम सोनोने माजी आमदार सौ लताताई चंद्रकांत सोनोने सर्वप्रथम यांना देऊ इच्छितो त्यानंतर आमचं संचालक मंडळ सर्व छोट्या तालुक्यातील शेतकरी बांधव हमाल मापडी बांधव व्यापारी बांधव आणि आमचे कर्मचारी बांधव या साऱ्यांच्या सहकार्याने आम्ही या महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या जळगाव जिल्ह्यात चोपडा तालुक्याच्या बाजार समितीचा नामोल्लेख करत असताना आप गौरवाची बाब आहे सर्व श्रेय आमच्या शेतकऱ्यांपासून व्यापाऱ्यांपासून मापाड्यांपासून कर्मचाऱ्यांपासून आमच्या संचालक मंडळाच्या हातोनात प्रयत्नातून आम्ही हा क्रमांक पटकवला याच्यानंतरही आपल्या बाजार समितीत आपण महाराष्ट्रात एक नंबर कसे याल एक नंबर येण्यासाठी आपण काय काय प्रयत्न करायला पाहिजे काय काय विकास कामं करायला पाहिजे शेतकऱ्यांचे हिताचे काय काय निर्णय घ्यायला पाहिजे आमची बाजार समितीतले सर्व सन्मानिय माझे संचालक मंडळ कटिबद्ध राहणार आहे आणि हे ब मिळत असताना यात महाराष्ट्रात चोपडा बाजार समितीच्या गौरव याच्यामुळे सारे शेतकऱ्यांचा गौरव झाला सारे आमच्या संचालक मंडळाचा गौरव झाला आम्ही जळगाव जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकवल्याने आमच्यात एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे शेतकऱ्यांमध्ये व्यापाऱ्यांमध्ये याच्यानंतरही आम्ही एक ऊर्जेने काम करू आणि महाराष्ट्रात प्रथम क्रमांक कसा मिळवता येईल उत्कृष्ट कार्याबद्दल या आम्ही याच्या पुढे सुद्धा हे करणार आहे त्यानं त्यात काल संध्याकाळी माझे ने नेते प्राध्यापक आदरणीय चंद्रकांत बडिराम सोनोने तसेच लोकप्रिय आमदार आदरणीय लतात्रय चंद्रकांत सोनोने यांनी सुद्धा आमच्या साऱ्या संचालक मंडळाचे जाहीर अभिनंदन केलं त्यात मी साऱ्यांचं नेते मंडळी असतील पत्रकार बांधव असतील सारे शेतकऱ्यांचेही फोन आले मी साऱ्यांचे शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि आभार मानतो